मीन रास हा सप्ताह आपल्या राशीला संमिश्र फळे देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवात थोडी अप्रसन्नतेने होईल किंवा तुम्हाला जशी पाहिजे तशी होणार नाही, परंतु आठवड्याचा मध्य एकदम सुंदर आणि आपल्या मनासारखे परिणाम देणारा असा जाईल. कोणतीही महत्त्वाची कामे असतील तर ती आठवड्याच्या मध्यामध्येच करा, आपल्याला पाहिजे तसे परिणाम मिळतील. बरेच दिवस झाले आपली एखादी कोर्ट केस जर चालू असेल कोर्टामध्ये आणि ती अजिबातच पुढे सरकत नसेल तर त्याचाही निकाल लागण्याची शक्यता आहे किंवा आपण एक पायरी पुढे सरकाल तीही आपल्या बाजूने, तरी आपण आपले प्रयत्न चालूच ठेवा. कुठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर नक्कीच जा, परंतु थोडेसे सांभाळून जा, कारण प्रवासामध्ये आपली हार-, आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे किंवा धनहानी होण्याची शक्यता आहे. म्हणून कोणतेही आर्थिक व्यवहार करताना जरा जपूनच करा. उगीचच आपण फसवले जाल याचा आपल्याला नुकसानच होणार आहे. कारण नसताना अनावश्यक खर्च होण्याची सध्या शक्यता आहे, तरी जरा जपूनच खर्च करा. त्यामुळे आपले बचत करण्यावरही परिणाम होतील आणि त्यामुळे भविष्यात आपल्याला आर्थिक बाबतीमध्ये टंचाई जाणवू शकेल. कोणतेही महत्त्वाचे निर्णय असो, मग ते बाहेरचे असो किंवा घरामधील असो, नेहमी मोठ्यांचे परामर्श घेत चला. नेहमी आपलेच म्हणणे खरे असते असा तुम्ही गैरसमज जरा कमी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे फायदा हा आपल्यालाच होईल. आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण धैर्याने उभे राहाल, त्यामुळे परिणामही आपल्याला सकारात्मकच पाहायला मिळतील. आपल्या वाहनाबाबत थोडीशी चिंता राहील तरी काळजी घ्या. कोठे प्रवास करताना अचानक असुविधा राहील आणि आपली जी काही योजना आहे त्यावर पाणी फिरेल, म्हणूनच आधीपासूनच थोडीशी वाहनाबाबत तुम्ही दक्षता घ्या. आपल्याकडून अचानकपणे काही धर्माची कार्ये घडतील आणि त्यामुळे आपल्या मनालाही एक प्रकारचे समाधान लाभेल आणि घरामध्ये प्रसन्नता राहील. सगळीकडे आपल्याला कामात चांगलेच परिणाम दिसून येतील. व्यावसायिक वर्गाला त्यांचे भाग्य उजळण्याचा काळ असेल, भरपूर धनलाभ मिळेल, परंतु काही बाबतीमध्ये अडचणी निर्माण झाल्यामुळे उत्पन्नात थोडे अडथळे येण्याची शक्यता आहे. परंतु संयमाने तुम्ही यावरही मात करू शकाल आणि आपला व्यवसाय तुम्ही पुढे न्याल. सोबतच एखादे नवीन काम हाती घ्याल, त्यातूनही आपल्याला चांगलेच परिणाम मिळण्याची शक्यता आहे, तरी याचा आपण सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी थोड्या अडचणींना सामोरे जावे लागेल. आपल्याला मिळालेल्या कामामध्ये काही कारणाने नकळतच आपल्याकडून उशीर लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्यावरचा जो विश्वास आहे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा, त्यावर तडा जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपण आधीच थोडेसे सावध राहा, भिवू नका. आपले काम काहीही झाले तरी वेळेतच पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तरुण वर्गाला एक महत्त्वाचा सल्ला आहे. आपल्याला वाटत असते की जाऊ दे, आज नको उद्या करू. प्रत्येक कार्य किंवा एखादी सुरुवात तुम्हाला करायची असेल तर ती तुम्ही उद्यावर ढकलू नका. जर असेल तुमच्या डोक्यामध्ये एखादी कल्पना तर आत्ताच प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करा, कारण हीच ती वेळ आहे, हीच ती हाच तो योग आहे असंही तुम्ही म्हणा. तर उठा आणि लगेचच कामाला सुरुवात करा, अजिबात वेळ वाया घालवू नका. महिला वर्गाला हा सप्ताह खूप सुंदर असा जाणार आहे. महिलांना जर कुठे फिरायला जायचे असेल तर नक्कीच जा. अगदी आपल्या मनासारखे सगळे होण्याची शक्यता आहे. जणू काही सगळं तुमच्यासाठीच आहे असं तुम्हाला वाटायला लागेल. मन अगदी प्रसन्न असेल, त्यामुळे आपण कोणतेही काम अगदी मनापासून कराल. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या शिक्षणाच्या ठिकाणी काही गैरसोयीला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे, परंतु हे फार काळासाठी नसणार आहे. नंतर सर्व ठीक होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना थोड्याशा अडचणींना सामोरे जावे लागेल, हरकत नाही, त्यावरही तुम्ही मात कराल आणि अभ्यासावर तुमचं लक्ष पुन्हा केंद्रित कराल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ थोडासा आहाराबाबतीत जागरूक राहण्याचा आहे. जपूनच आहार घ्या, कारण पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात आणि त्यामुळे आपण स्वतःच अगोदर दक्ष राहायला पाहिजे. विवाह इच्छुकांसाठी हा सप्ताह थोडा अडचणींचा असा जाणार आहे. तुम्हाला काही स्थळे आपणहून येतील, परंतु सोबतच अडचणीही येतील, तरीही धीर सोडू नका. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी कभी खुशी कभी गम किंवा काही चांगले तर काही वाईट परिणाम असे देणारा, मिश्र परिणाम देणारा असा जाणार आहे. लाभ मिळाले तर आनंद नक्कीच घ्या, अडचणी आल्या तरी त्याला सामोरे नक्कीच जा. प्रत्येक क्षणाचा तुम्ही पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करा. ह्या सप्ताहासाठी तुमचा शुभ अंक हा चार असणार आहे आणि शुभ रंग हा तुमच्यासाठी निळा आहे. तरी हे वर्ष संपतच आलेलं आहे, उरले फक्त काही दिवस आणि नवीन वर्षाची सर्वांना चाहूल लागलेली आहे. तरी येणारं हे वर्ष सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सोबतच ज्या काही तुमच्या इच्छा, मनोकामना, स्वप्ने आणि जी काही तुम्ही ध्येये ठरवलेली असतील तीही पूर्ण व्हावीत, तुमच्या मनाप्रमाणे सगळं हो हो होऊ दे यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. तरी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.